यानंतर आपण पाहणार आहोत एक सविस्तर रिपोर्ट. पुरीमध्ये सध्या जगन्नाथ रथयात्रा ही सुरू आहे आणि याच यात्रेमध्ये एक दुर्घटना घडलेली आहे. यामध्ये तीन जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. पाहणार आहोत नेमकं काय घडलंय या रिपोर्टमधून. कुंभमेळा, तिरुपती आणि गोव्यानंतर ओडिशामधील पुरीमध्ये रथयात्रेदरम्यान झालेल्या दुर्घटनेत तीन जणांचा बळी गेलाय, तर पन्नास जण जखमी असल्याची माहिती आहे. रथ ओढत असताना प्रचंड गर्दीमुळे पाचशे एक्क्याऐंशी भाविक अस्वस्थ झाल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यामधील किमान आठ भाविकांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना जिल्हा मुख्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. भगवान जगन्नाथांच्या नंदीघोष रथाचं दर्शन घेण्यासाठी गुंडी मंदिरासमोर मोठी गर्दी झाली होती. या चेंगराचेंगरीबद्दल प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पुरीमधील ग्रँड रोडवर रथयात्रेदरम्यान रथ ओढण्याच्या समारंभात मोठ्या संख्येनं भाविक जमले होते. याच वेळेस प्रचंड गर्दी झाली, त्यामुळे भाविक अस्वस्थ झाले. भगवान बलभद्र यांचा तालध्वज रथ ओढण्याचं काम सुरू झालं. हजारो भक्तांनी आपली भक्ती आणि श्रद्धेपोटी तालध्वज रथाच्या दोरीला स्पर्श करण्यासाठी एकाच वेळेस धाव घेतली. गर्दीनं रथ अडीच किलोमीटर दूर असलेल्या गुंडीचा मंदिराकडे ओढण्याचा प्रयत्न केला. याच वेळेस हा सगळा प्रकार घडला. भाविकांनी याला प्रशासन जबाबदार धरत व्हीआयपींना वेगळी ट्रीटमेंट दिल्याचा आरोपही केलाय.
एग्जिट का द्वार बंद कर दिया था और एग्जिट के द्वार में इस बार नए तरफ से वी I P का एंट्री के लिए रास्ता छोड़ दिया था। इसीलिए जेन्युइन साधारण आदमी जो जगन्नाथ तीन, तीन रथ का दर्शन करके घूम के आते थे, उनको दूर रास्ते छोड़ता था एग्जिट करने के लिए। लोग लोग सोचते थे इतने दूर क्यों चल के जाएंगे एग्जिट के लिए, उधर से ही रिटर्न करके चले थे। एक रास्ता रह गया, जहाँ से एंट्री होते हैं वहीं से एग्जिट होते हैं, जिसके वजह से रात को लोग भीड़ बढ़ता रहा एवं ट्रैफिक में व्यवस्था भी बहुत गलत था।
तर याआधी देखील अशीच घटना घडली होती, पण सरकार ती तपवू पाहतंय असंही भाविक सांगतायत.
रथ यात्रा के दिन भी बहुत आदमी मरे, लेकिन जिला प्रशासन ने और राज्य सरकार ने उस मौत को बंद कर दिया। लोगों को दिखाया नहीं, प्रेस में दिखाया नहीं इतने आदमी मरे, लेकिन उस दिन भी हमको पता है सात आदमी रथ यात्रा में मरे थे।
मात्र या घटनेमुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. ओडिशा प्रशासनाचा बेजबाबदारपणा, जगन्नाथ रथयात्रेत चेंगराचेंगरी, चूक कोणाची? दरवर्षी होणाऱ्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी नियोजन का नाही? प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे चेंगराचेंगरी, सरकार वस्तुस्थिती लपवण्याचा प्रयत्न करतंय. यात्रेमध्ये पोलीस बचाव पथक कुठे होतं? अग्निशमन दल रुग्णालयाचं पथक का नव्हतं?
मुख्यमंत्री मोहनचरण मांझी यांनी दुर्घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. पीडितांसाठी पंचवीस लाखांची मदतही जाहीर केली आहे. तर जबाबदार असलेल्यांची चूक माफ केली जाऊ शकत नाही असं म्हणत पुरीचे जिल्हाधिकारी आणि एसपींची बदली केली आहे. मात्र अशा मोठ्या कार्यक्रमात नियंत्रण व्यवस्था अपयशी ठरतेय का असे प्रश्न उपस्थित होत असतानाच पोलीस अंग झटकण्याचा प्रयत्न करतायत.
देखिए, आप जैसा देख पा रहे हैं कि भक्तों का जमावड़ा बहुत भारी संख्या में है और भारी संख्या में लोग जो हैं पहुंच रहे हैं। ये विगत वर्ष की अपेक्षा ज्यादा है। उसकी जांच की जा रही है, क्यों हुआ, कैसे हुआ, क्या कारण रहा है, उस सब तथ्यों को जो है उजागर करा जाएगा।
या घटनेनंतर प्रशासनाला उपरती सुचली आहे. जिल्हा प्रशासनानं एक हेल्पलाईन नंबर जारी केलाय. आता अगदी फील्डवर उतरून परिस्थिती कशी नियंत्रणात आहे हे सांगण्याचा प्रयत्न सुरू झालाय.
कि भक्तगण शृंखलित तौर पे जो यहाँ पे जो यहाँ पे नियम लागू किए गए हैं, स्मूथली एग्जिट करें और जब रथों का दर्शन करें, फोन का व्यवहार ना करें और स्मूथली सिंगल डायरेक्शन में मूवमेंट करें ताकि सारे ही लोग अच्छे से दर्शन करें।
स्थानिक लोक आणि विरोधी पक्षांनी प्रशासनाच्या पूर्वतयारीवरती प्रश्न उपस्थित केलेत. प्रशासन गर्दी व्यवस्थापनात पूर्णपणे अपयशी ठरलंय. दरवर्षी आयोजित होणाऱ्या या उत्सवात देश विदेशातून मोठ्या संख्येनं भाविक येत असतात. दरवर्षी अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी होते, तर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी बॅरिकेडिंग करून गर्दीला नियंत्रित का केलं नाही? स्थानिक सांगतायत त्याप्रमाणे व्हीआयपींना वेगळी ट्रीटमेंट देण्यापेक्षा सर्वांना समान वागणूक का दिली नाही? या प्रश्नांची उत्तरं शोधलीही जातील, मात्र निष्पापांचा जीव परत येणार नाही. Bureau report, N D T V Marathi.